झाला व्यवहार झाला शेवट बैलाचा. या टॉपचे बैल जोड होते आजची बोधेगावची. तर ठीक आहे, आपण विचारू व्यापाऱ्याला नाव. हे व्यापारी आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
मा नाव घे ते तर
उद्धव दाराडे.
हा बरं बरं ठीक आहे, नाव सांगा, सांगा नाव सांगा.
काय नाव घ्यायचा. नामदेव नागरे, नामदेव नागरे.
असं आहे का? कितला मागत होते जोड?
हा, एक त्रेचाळीस दिले.
असं का? अं, कितला माग दे- देत की दिले का?
दिले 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 यावर झाला.
मग आम्ही काय घ्यायला?
अं, चालू घ्यावर काय कितीला मागत आहेत?
हा मग काय मागे तीसला,
एकतीस. कितला द्यायचे?
एक साठला.
एक साठला द्यायचे. शेतकऱ्याची बैल जोड आहे बघा, एक नंबर. यावर चालू दे तुमचा, चालू दे यावर.
नाही, भारी व्यापारी म्हणा.
नाही नाही, भारी नाही भाऊ.
हा, लय भारी व्यापारी आहे.
आहे का?
हा नंबर एक ला
बरं, एक नंबर व्यापारी, पण जोड पण भारी टॉपची आहे. किंमत सांगितलेली आहे. शेतकरी कुठले आहेत, घेणारे कुठले आहेत?
आम्ही हिरापूर.
हिरापूरचे. तर तर ठीक आहे, चला करा व्यवहार चालू दे तुमचा.
मी चिखला पाणी मला पाच हजार दोन चार हजार रुपये देणार आहे मला, पण इतकं तुम्ही म्हणजे इतकं काही मग तुम्ही तोटरे मागू राहिले. तुम्ही कोणाला विचारायचं शंभराच फॉल्ट निघला का पहिले तुम्हाला पंचवीसलाच.
लय आम्ही लय बैल येडे वाकडे बैल येऊन की त्याच्या चांगलं नका लय ताण मारू. मग कसे बी आम्ही वर इतकं बी नाही राहू, आम्ही कसे बी मग म्हणलं आम्ही मग हुशार आणि आम्ही बी नाही हे करीत.
ताण मारायचं, ताण मारासाठी नाही, ताण मारासाठी नाही तुला मग नाही नाही, आपलं घेणं नाही.
झालं तो तिथं झालं तो तिथं का तू त्या चालीवरच
नाही नाही, घेणं नाही.
अशा पद्धतीनं बोधेगावच्या बैल बाजारामध्ये व्यवहार चालतोय बघा, व्यवहार चालू आहे.
तू कवरच मागत होतो.
असं म्हणलं म्हणलं इतकं तुम्ही मुद्दल पैशाला मागा ना, तुम्ही मुद्दलच आमचे कशाला मरा द्यायचं. बरं मला भेटले बा फोकाट तुम्हाला एका देऊ राहिलो. काय करता
मग एका मारून असे लय लय सोडून
तुला ठेपायचे होता तू बैल एवढे बैल मागून देत नाही म्हणल्यावर तू काय माणूस आहे का काय?
तुम्हाला तुम्हाला ढेपा दिला नाही मी, तुम्हाला ढेपा दिला नाही.
हा, काय हे ठेप आहे का तो?
बरं बरं,
मंडळी, आताच आपण या बैलाचा व्यवहार बघत होतो, तर हा बैलाचा व्यवहार झालाय.
तो अजून पोटच नाही भरलं.
अजून नाही भाऊ, अजून सुरूच आहे
नाही आपल्याला नाही. तुला काय हा नाही मला वाटलं नाही नाही तसं नाही, नाही, आपल्या ज्ञान नाही.
तू काय ऐक म्हणलं
मी तुझी नाही तुला सांग,
व्यवहार, जुळला नाही, व्यवहार तर
नाही मग आता काय चुकून आहे का?
तुला ऐकून घे, तुला खरं सांगितलं मी.
चालू आहे यांचं.
नाही चुकून आहे का सांग.
तर अशा पद्धतीने आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये व्यवहार चालतोय.
जाऊ दे आता काय मारू दे ना कोणाला काय. मग आता आज माझ्या
तर बघा वाघ पाटील आपली दावण बघा.
नाही नाही
झाला व्यवहार झाला शेवट बैलाचा. या टॉपचे बैल जोड होते आजची बोधेगावची. तर ठीक आहे, आपण विचारू व्यापाऱ्याला नाव. हे व्यापारी आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
मा नाव घे ते तर
उद्धव दाराडे.
हा बरं बरं ठीक आहे, नाव सांगा, सांगा नाव सांगा.
काय नाव घ्यायचा. नामदेव नागरे, नामदेव नागरे.
असं आहे का? कितला मागत होते जोड?
हा, एक त्रेचाळीस दिले.
असं का?
हा, दिले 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 यावर झाला.
अं, कितला माग दे- देत की दिले का?
हा, हे दिले हिरापुराला दिले.
क्या कुठं दिली काय? हिरापूरला.
हा
तर हिरापूर अं, शेतकऱ्यांनी घेतलेत. तर बघा एकदम टॉपची बैल जोड होती. आधी तुम्हाला यावर दाखवत होतो.
वय व्यापारी बैल भारी जाऊन.
फोन त्याने मला
आज एवढं नाही, उद्या कोणाकडे हे किती दहा इथे हात मारून घ्या.
ह्यांच्याकडे बैल जोड होती.
तू आणखीन दी थोडं मोकळा आहे.
आज आज नाही, आता तिथे नाही फोन पे मारी.
अ हिरापूरचे अ हिरापूरकर शेतकऱ्याची शेतकऱ्याला चालली ना तुम्ही
हिरापूर हिरापूर नाही, विकायला
नाही नाही,
नाही नाही,
घेतले आम्ही.
व्यापार व्यापार आहे.
विकायला घेतले का? काय किंमत काय झाली?
एक पंचावन्नला दिले त्यांना.
तुम्ही कितला सांगितले होते?
हा साठ सांगितली होती.
किती कमी केले?
पाच
तर बघा, पाच हजार कमी केले. एक नंबर टॉपची बैल जोड होती बोधेगावची. आजचा टॉपचा व्यवहार कितचा व्यवहार झाला टॉपचा आजचा?
एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न हजारचा टॉपचा आजचा बोधेगावचा बैल बाजारमध्ये झाला. एक नंबर अशा जोड्या असतात, खरेदीसाठी आवश्यक भेट द्या. आपली हिरापूरचे.
यांचा नंबर घ्या आता.
आता यांचा नंबर घ्या, यायला पण इकायची.
ऐकणारी
आता काय किंमत सांगते ते सांगते, पण आपण त्यांचा नंबर घेऊ आधी. तुमचा नंबर द्या. ही जोड खरेदी करायची असेल तर तुमचा नंबर द्या.
घ्या ना, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर.
ही जोड घ्यायची असेल तर त्याला कॉन्टॅक्ट वर करा. आता तिथे काय किंमत सांगत नाही सध्या, पण अं, सांगते त्यांचा. होता हिरापूरचा कधी बाजार आहे हो?
मंगळवारी.
मंगळवारी.
मंगळवारी भेट द्या हिरापूरमध्ये.